अगाध महिमा तुझी माऊली वार संकटाला. अगाध महिमा तुझी माऊली वार संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
मराठी महिन्यानुसार अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्र उत्सव असतो. देवी दुर्गा मातेला समर्पित असलेला हा हिंदू सण आहे. हा उत्सव नऊ दिवस चालतो, त्यामुळं त्याला नवरात्र उत्सव म्हटलं जातं. या नऊ दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्र संपताच दुसऱ्या दिवशी दसरा अर्थात विजयादशमीचा सण असतो. लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नवरात्र उत्सव व विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनात या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील यांच्यासह शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये सरस्वतीचं पूजन करण्यात आलं. फुलगावचे सागर वागसकर व धनश्री वागसकर यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलं. शाळेच्या सहाय्यक शिक्षिका स्वाती मंडलिक यांनी नवरात्र उत्सवाविषयी माहिती दिली. शाळेतील विद्यार्थ्यांनी दसरा अर्थात विजयादशमी संबंधी मनोगत व्यक्त केलं. संगीत शिक्षक व विद्यार्थ्यांनी दुर्गा मातेची गीतं यावेळी सादर केली. शाळेच्या प्रायमरी व सेकंडरीच्या विद्यार्थ्यांनी dandiya चा खेळ खेळला. शाळेचे प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे यांनी सर्वांचं स्वागत केलं. या प्रसंगी शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.